अरे मोडून घालशी त्या.
या गाणं म्हण ना लग्नाचा म्हण.
काय वेळा सांगता ना
त्या खायला आपण लक्झरीत लावलेला त्या मुंबई फिरून झाली काय त्या म्हण.
हैला नको आता.
आ, एक व- कडवा तरी म्हण, मग माका आठवत जरा. अरे स- सुरुवात कशी आधी सांग.
तो काय तुमका सांगतलो पण तुम्ही ऐकत बसतला, समजला? हा.
हे चला कमी झालो.
या कडवा म्हण ना.
हे झालो कमी. होय कमी झालो.
मुंबई सारी फिरून थकले मी आई, तरी अजून मला पती पसंत नाही.
हा. चला चला चला, वीसला वाटा, वीसला वाटा. गेलो.
वीसला वाटा म्हणता, वीसला वाटून टाका, बाकीचा बघते मी आता.
तर आम्ही बघू शकतास तुम्ही शाळेत
हा, हा, अंडे.
माका नाही काय येत काय
खेळो गेला
अरे मी सांगते फक्त
Cricket. पाऊस पण भरपूर लागता. पाऊस दाखवू. पाणी पितास की का?
इंस्टा रील बनवायचा ती मस्त वाटा.
पावसाला पाणी पिता.
फक्त राहणार किती सांगू मी सांगू कोणाला एवढा.
काय
येऊगुनी केडी तिकडे उभा.
किती सांगू मी सांगू कुणाला, बाकीचा बघते मी हा दाखवतो.
माका येत नाही रे.
चाय पाठवा, चाय गरम गरम
असाच तरी वाट
पाठवा, पासा कप.
नंतर
तर तुम्हाला कसं वाटलं? चांगलं वाटतंय पावसाचं?
भैया चायवाला भैया कंटाळूनच मारणार होता.
हे बघा बाबू बघा.
अरे तुझ्या एवढं पोर बघ काय काय बडबडतो रील बघ नाही. चायवाला भैया कोण?
ते का पाठवा चाय अनुक पाठवा. केडी जाशी गाडी घेऊन.
चला चला
आता बॉल हरवलेलो हा.
चल.
केडीन मारला ना बॉल. केडी तू मारलं रे मग कुणी खया आकाश
आधी हा ना तो फक्त असाच म्हणत.
म्हणजे मारीत त्यानं हाणायचो खया रे.
अरे मी बाब्या सांगतो, बाबा नाही ऐकत होता.
ही आमची शाळा, पेंडुरकरवाडी शाळा. आम्ही आता Cricket खेळो गेला इकडं.
शाळेतच दाखला आता.
आता बॅटिंग करत आहेत ते आकाश पेंडुरकर. वा, एक टप्पा आउट झालेला आहे. हे बघा केडी, केडीकडे मार रे बॉल बघू. अरे मी लो
काय यार तुम्ही पकडू
अरे याच्यात एका
ए, नशीब नशिबान गो केलं.
तू पण पकडलं पण इझी काय हातातलं.
हम्म. काय केला?
नशिबान गो.
पकडील ते बरोबर हातात होतो.
हे इकडे अंपायर आहेत.
माकडलं ते माकडे म्हणून गेले रे. बघा.
आता
काय भेटतच नाही पण.
यांना आता इंडिया टीम मध्ये सिलेक्ट करायचं आहे, त्यासाठी प्रॅक्टिस चाललेली आहे. आउट झालेला आहे हा, कॅन्सल कॅन्सल यो कॅन्सल.
मी किडे खरंच
हा जा केडी जा, केडीची बॅटिंग बघूया.
पप्पा घरात रे. नाही म्हणता.
केडीक बघू. हा माती बॅट बघ कशी जाता. एका एकदा आउट माफ करा.
मारून दे ना.
आव चल चल संपलं इथं.
कोण आम्ही?
तूच.
ए गबे.
त्याका एक तरी बॉल मारून द.
तुझ्या बाजूला एक मारलं ना.
तिने पण दोन मारले.
दोन कर. मग मी पण एक मारलं, त्याला पण एक
ए मी
केडी केडी सर या, केडी सर या, तुम्हाला काय बोलायचं आहे?
मारलं, पाच. हा, मग त्या
बॅटिंग बिटिंग कशी केलात तुम्ही?
ए योग्या, छत्री भेटले पोरांचो.
जय.
ए योग्या, छत्री भेटले हो?
हा.
अरे मी इसरून गेली हो.
कोणाचो?
दोघांचो.
ए केडी.
ह्यो बघ, जरा अडव नाही नाही ना.
कोणाचे छत्र
एक सार्थकाचो आणि एक स्वराज.
केडी चला चला चला.
असते आतमध्ये ठेवलेले असते.
अरे गॅपच.
या पडलीच मग मी थंय थांबले ना.
सर्वात उत्कृष्ट बॅटिंग स्वानंद करतायत.
बाब्या म्हण बाब्या. अरे प्रसाद.
हात लागलो शेवटी.
केडी काय बोलत नाही काय नाही, केडी खेळक पण दिलाच नाही.
अरे मग काय सांगता फकडा म्हणता मारीत नाही मी. आता मी तो मार बघते तुझी बिलकुल.
वा बाउंड्री बाउंड्री मारला.
होय.
ए बाबे याच्याकडे मार रे एक बॉल, पकड. याचा गुरु कोण म्हणायचो?
कवाडा नाही मग.
माया.
अरे आता दिसतोय माका माका गाडीवर दिसलो नाही.
तर अशा तऱ्हेने आम्ही इकडे पेंडुरकरवाडी शाळेत आमच्या Cricket खेळत आहोत.
नंबर कोणाला नाही.
पावशिलो पावशिलो रे
नाही.
वांढरा पावशिलो.
नंबर घातला.
अरे ना बॉल जातो काय या.
त्यामुळे ढेंगात नाही याच्या बॉल गेलो. काय सवय नाही ना रे आता.
मग हे झालं किती?
जरा आउट होत आहे, कट लागली म्हणून.
किती झाले हो?
पाच.
पाच.
तीन तीन.
थांब ना, मोजू नको.
हा खैलो.
अरे तीन मोजून टाकू प्रसाद तीन चार झाले असती.
अरे तीन झाले हो.
चार चार चार.
चार चार झालं. तुझ्याकडे तीन गेले, माझ्याकडे आता एक गेली.
ही पाच.
तुझ्याकडे पाचवी.
तर आता बॅटिंग करता केडी, तुम्ही बघू शकतास. केडी बॅटिंग करता. ही गाडी कोणाची आता रे?
ए वावडी जाल कोणतो बाबा सर.
अरविंद पेंडुरकर इकडे.
ओय.
अरे
तर यो बघा, मुं- मुंबईसून लावो इलेलो हा.
गेलो लाव उडालो.
ए लाव्या थांब, लावो उडालो.
अरे आकाश
तर अशा प्रकारे आम्ही रोज संध्याकाळचं इकडे शाळेत Cricket खेळत आहोत. जरा मजा येता पावसात ना.
तुम्ही आणि चौक दिला.
आम्ही आता काय दोन दिवस झालं गावा घेऊ. हो बघा केडी, याचं नाव आरुषा, पण त्याका प्रेमान सगळं केडी म्हणतात. केडी कशा म्हणतात रे? आणि हो काय तो खय गेलो रे? तर चला, मी असा म्हणतोय की हो व्हिडिओ आता हयच थांबू ना की अजून दाखवू जा?
हा चला चला रे. माझी बॅटिंग होत का?
तुझी दाखवू?
बस शिफारिश लागलं, दोन बॉल लागलं.
योगूची जरा बॅटिंग दाखवतोय तुमका. दा
दोन बॉल लागलं, बघूया आता पुढे काय होता.
ए, यार.
ए आवश्यक
ए हय हय कॉलेज ना बुडा काय.
शकतो एरिया आता मी.
तेवढीच आहे बघ.
वा, सिक्स सिक्स,
हो बघ काय काय फिरलो त्याची घेऊ माझा व्हिडिओ.
बिरबिर बिरबिर उडताय रे.
नशीब.
पाय मुरगडल्यापासून आपण सोडून दिला सगळा.
हम्म.
हम्म, मेला पुरो फेकू नाही हो. हो माझा तो ओढ काढूनच मारता याचा बघितच नाही मागं पुढे.
हे नायगाव वरून आलेले आहेत बॅट्समन. ह्यो जागा किती बदलता पुढं रा ह्यो.
ए अरे अरे अरे
अजून राहा इकडे राहा, बैल येत तिकडनं. हे अजून या पुढे ये, हय ये. रोम येलो असतो आता तिकडं.
ताकद वाया गेली
बघितलं उठलं म्हणून आता थाई ना.
अरे कवरला ना.
तर सुंदर अशा प्रकारे इकडे मॅच चालू झालेली आहे. यांना इंडिया टीम मध्ये घ्यायला काही हरकत नाही आहे.
दिन्याच्या परसातच जातो आता.
एवढं पाऊस येऊन सुद्धा हे पार खेळतात. वा बाउंड्री बॉल देवा.
आयला फोटो घेतो रे.
स्टॉप कर जरा.
तर पावसामुळे जरा मॅच ड्रॉ झालेली आहे. हे बघा कसं वसरे वसरे उभत. तर हे तुम्हाला आयुष्यमान भारत बद्दल, आयुष्यमान काय त्या काय रे त्या कसली योजना, हा माझी लाडकी बहीण योजनेबद्दल हे तुम्हाला माहिती सांगू शकतात.
हा माझी लाडकी बहीण.
यांना माहिती आहेत काय काय कागदपत्र लागतील ते.
सात सात सात. आउट नाही आउट नाही.
आउट नाही.
मग दोन नंबरला रेडी झाले. आम्ही शेवटला. आम्ही काय आता आलो आलो शेवटला. अड्डा
नशीब हा, गेली ती.
झालो बाबू शेवटला आता.
आउ खाऊ तिकडं माझ्या आता दोनदा वाचलंय मी.
नाही नाही, घरात गेलेला बरा.
हे टाकते उडवून बिरबिरी.
मला पण सांगितलं.
आला दोघांच्या मधला गॅप मध्ये.
बॉल मधला मध्ये गेला.
आता एवढं तिघ जण राहून
गॅप शॉट मारता रे हो,
आता असं तसं ती तेव्हा तो आज आज मग खेळत होता म्हणून आज जरा कोण
बाब्या तू थोडं वर राहा, तुझ्या मधल्या गॅपला राहा.
सारखं इकडंच मारता.
जाऊन शॉट मारता.
होय
आवाज
त्या बघ काय.
येतं की वेळ वेळ
हा जाऊया. तर सुंदर अशा प्रकारे तुम्ही बॅटिंग केलेली आहे. आता याच्यानंतर केडी येणार आहे.
अरे गावातच मारतात.
बरोबर, एक तरी झाली.
काय नाही, माझ्या नंतरला तो एकच मारले.
किती मारलं?
किती काय
खेडी पुढं राहा, पुढं राहा तिकडं. बाब्या शिकवते का?
नाही, बॉल बसत नाही, बॉल लागत
बॉल बस रडत मग हात तुटतो.
म्हणजे रडतं पण बॉल लागलो की.
आगळे दिवस
बॉल हरवलो.
नाही.
वाटावं.
प्लेयर नाही तिकडे बॉल मारलेलो हा. बॅटिंग भारी करता तो.
हो रे. उचा होता आणि आउट होते.
काय गो तुम्ही कशा येलास? हा
कॅच.
तो बाबा का आला गो?
तुका बॉल नाही हाता तिकडे राव बॉल.
छत्र विसरला, छत्र विसरला. शाळा बंद झाली आता, छत्र गेले
आउट रे.
दोन झाले ना?
टाकलं का नंबर?
नाही. दुध्या नेवा आता.
नाही छत्री घेऊन काय नाही काय ठेवलेलो.
नाही. मला कॅच नाही, काय नाही बसत.
नाही.
सरांनी आतमध्ये ठेवला नाही असते.
नाही अरे हा थ्रोच या.
खेळलं माझ्या आधी, माझ्या आधी आत्ता खेळलं.
ए आमच्या अगोदर केलं.
हॅलो, नाही तर जाऊच रे नंबर.
बाबू जरा चांगलं शिकाव झालेलो हा.
आव
Out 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 out.
हो ना, असं का?
बघ रेकॉर्डिंग चालू होता बाबा.
जा जा ये जा.
जा केडी जा, केडी जा.
रेकॉर्डिंग काय
नाही
दिसता भारी हा बघ. काय त्या मी ह्या पण करू शकतोय. काय म्हणतात त्या रे?
बाबा
रिव्ह्यू. केडीक जरा हळू टाका रे. वा तूच मार रे, तूच आण. ना वाचलो. मार जरा जोरा तिकडं. काय लाजत आता. येऊ म येईल येत मैत्रिणी तुझ्यो बघूसाठी.
बघू शकतो केडी खेळता म्हणून.
उडा शिरागा हसती नाही तर उद्या सांगतील सगळ्या पोरांका. एका म्हणते खेळो घेत नाही हा.
टाकता.
बघ काय टाकतो तो, बघितला?
तर केडीच्या मैत्रिणी चालले होत घराक. ए मॅच बघून जावा केडीची.
चल चल चल, कम ऑन बॉय.
लय खेळता म्हणता.
केडी पोरा म्हणतात लय खेळता यो. आता तो आउट होईत, आता आउट होत. आता त्याका हुरूप नाही हा. तो ब पेळ वाटता कसं.
त्याच्यात दादा आवडून जायना पडता बॉल दिसतो ना.
आता मैत्रिणी गेलो ना त्याच्यावर.
अरे यार.
पाठी राहा जरा, पाठी उभं राहा. तर तुमका आमची मॅच आवडली तर कमेंटमध्ये सांगा कोण याच्यात भारी खेळता तो. केडी बरेच टाइम खेळता, भरपूर उशीर झालो. आता आउट झालो. त्याच्या मैत्रिणी घरात गेल्याबरोबर केडी आउट झालो. हम्म.
अरे मोडून घालशी त्या.
या गाणं म्हण ना लग्नाचा म्हण.
काय वेळा सांगता ना
त्या खायला आपण लक्झरीत लावलेला त्या मुंबई फिरून झाली काय त्या म्हण.
हैला नको आता.
आ, एक व- कडवा तरी म्हण, मग माका आठवत जरा. अरे स- सुरुवात कशी आधी सांग.
तो काय तुमका सांगतलो आणि तुम्ही ऐकत बसतला, समजला? हा.
ते चला कमी झालो.
या कडवा म्हण ना.
झालो कमी. होय, कमी झालो.
मुंबई सारी फिरून थकले मी आई, तरी अजून मला पती पसंत नाही.
हा.
चला, लगीन लागला संदेश फिरून येलो मुंबई. हा, चला चला, इलो लागला. होय, चला. माझ्या बाउंड्री मारूची धावा.
केडी जरा अकडे रे.
चल ये, चल ये, चल चल. आता बघूया आता घेऊ आता आता इकडून पाचवी जाऊन
मेल्यानं तुम्ही उभं राहताच पाऊस इला नाही तो भिजलो कसो.
इकडे जा.
तर अ, पावसातच मॅच चालू झालेली आहे परत.
ये तू.
ए
बाबो बॅटिंग करता.
चौकार चौकार चौकार.
डायरेक्ट येणारे माती बाकी बाबू तावान.
हा, आता गाणं म्हण. त्या नको, त्या सकाळी म्हणत होतास त्या म्हण. सकाळी म्हणत होतास ना त्या म्हण लग्नाचा.
ते तू म्हटलं काय म्हटलं होतं त्या?
मी नाही, तू म्हण तरी. निघय मातीमधलं.
काय बॉल पडावून
अरे वा रे शे, मेल्यानं तुम्ही त्या सूर्यकुमार यादवचा रेकॉर्ड तोडला असता. ही कॅच जर पकडतास ना, ही कॅच पकडतास तर सूर्यकुमार यादवचा रेकॉर्ड तोडीत होतास तुम्ही.
कॅच होते पण बाब्या पडलो होतो ना म्हणून विचार.
बाबू पडले उठू पडला ना.
अरे विचार ना पडणार होतो.
बरं वर तरी उडव. खेळ.
नाही.
ऑन.
पाऊस काय थांबवतं नाव घेत नाही. तो जाता असा.
ह्याच तर खरा स्ट्रगल हा. पावसात सुद्धा खेळतास.
हे.
केडी उगाच नाचता, एक नाही बॉल पकडिता.
वो या फिल्ड संपला
ओ लवली शॉट हा.
बाजार आवरा लवकर बाबा. बाजार आवरा.
आवरणार तो पहिलीच व्यक्ती. केडी बघ
तो तो तिकडं कसं गोळा होता तो बघा. माती. अरे गुड शॉट.
काय नाही दे रो.
शॉट एकदम ग्राउंड शॉट भारी मारता सर सर आहोत.
गेलो.
अरे वा,
बॅटिंग
अरे बॅटिंग कर एक
सुंदर असा चौकार.
मोबाईल ठेवतोय. मोबाईल ठेव, मोबाईल ठेव.
देवा
एक झाली, एक झाली.
अरे काय नाही होणार.
मोबाईल मोबाईल देवचं ते देवा इकडं इकतोय नेऊन पटकन.
हा केली सही ना तू रे सही ना.
पावसात खेळताना पेटू टिप.
आकाश जरा
पाऊस आणि त्याच्यात Cricket खेळण्याची मजा काही वेगळीच असता. आणि ह्या सुख फक्त कोकणातच, बाकी तुमका काही मिळणार नाही.
काय लागलं ना?
हे एवढ्या पावसात ह्यो पोरगो बघा बारको, याची शाळा चालू हा, पण त्याका एवढी Cricket खेळाची आवड हा की एवढ्या भर पावसात तो भिजून Cricket खेळता. म्हणजे जर आजारी पडलो तर जवळजवळ चार आठ दिवस तू सुट्टी घेतस. मग
हे गुंडा मिठांना लावला.
घरात जाऊन आंघोळ करा गरम पाण्याची, मग बरा वाटत तुका.
रोज अशी.
आता दोन गाडियो काढूया आणि चाय पियोग जाऊया.
औस आता उडवलं असतं माझे भिरभिरे. चांगला आता कानपाट उडाला असता माझा. वाचलोय मी थोडक्यात. ह्यो बघा बॉल आहे तुमका दिसत. ह्यो बघा हय बॉल तुमका लागलेलो दिसत आणि हयच मी बाजूक खांबाक टेकून उभो होतोय. पण जरा मी पण Cricket चांगलो खेळतोय, त्याच्यामुळं माका सवय हा. पटकन मी बाजूक झालंय. या बघा हे ह्या काय त्या बघा.
काय ते कॉलेज खाली पडला की कधी गेला?
याचं बल्ले बल्ले.
ए, केडी
ह्या काय
आउट करत होते.
ह्यो जरा क्रिकेटर लाजरो हा. लाजरो म्हणजे लयच लाजरो बुजरो आहे ह्यो. तर काय कसं वाटतंय तुम्हाला पावसात या Cricket खेळून? कसं वाटतंय? बरं वाटतंय
युट्यूबला टाकलंच तर ठीक, आमची ताकद वाया व्हिडिओ
का? हा बोला
होय की नाही?
काय
आता उभं राहतो घरात जाऊन बघ, रात्री बघितला रात्री व्हिडिओ युट्यूबला ना चार पाच शो होते.
तेवढंच शिल्लक होत.
त्याला उद्या गेले घ्या कोण बघतो.
तर हे आमचे प्रसाद केसरकर, श्रीदेव रवळनाथ टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक. यांना एक गाणं आवडतं लग्नाचं. ते गाणं असं आहे, म्हणा हो जरा, म्हणा.
मी तू
ते गाणं असं आहे की ते गाणं जरा बोला हो तुम्ही, बोला जरा, बोला. मुंबई सारी फिरून थकले मी आई, तरी अजून मला मुलगा पसंत नाही. या एका गाण्याला आवडता. जवळजवळ दिवसात माका वाटतं तीस एक वेळा तरी म्हणत असत.
किती मारला तुम्ही?
मुंबई सारी फिरून थकले मी आई, तरी अजून मला गाडीवाला पसंत नाही. अबो मेल्या त्याचा डोचका फोडशील, तो पुढं जाता मारता. ए बॅट सोडला आणि तू पुढं काय जात? तो पकडूक जा धावता, बॉल पकडूच होतो. या या उलटा. अरे प्रसाद बॉल पकडूच होतो, या बॅट पकडता. त्यात काय शंकाच नाही बिलकुलच. काडी मात्र सुद्धा शंका नाही. आणि सगळ्यांची एक एक काय नाही काय खा खासियत आहे यांची. ह्यो जरा गॅप शॉट मारणारो फेमस हा. आणि ह्याचो शॉटी बघा, सगळं बॉल बाहेर, बॉल हरवो का जाऊ.
आणि बाबो जरा कॅचर भारी हा, म्हणजे ऑलराऊंडर हा बाबो.
मग पहिलं तर आवडत मारते.
आणि योगू जरा उडिओ बिडिओ मारून कॅच पकडण्यात भारी हा. उडिओ मारून बॉल पकडण्यात योगो भारी हा. अरे वा, अरे पण केडीची बॅटिंग ना तुझ्यानंतर. कसा काय खेळतास कसा आज या?
आउट.
हो ह्यो सालाच काढू त्या पाठीरा. या कसा काय खेळतास तुम्ही आज? अच्छा, जो जास्त मारीत त्याची पहिली बॅटिंग.
जास्त चौकार मध्ये तो एक नंबर. जा तुझी जा.
एक नंबर आपण.
चल मी गाडी घेऊन येऊ, खंय जाऊया?
काय कोण बोलायला कशी करायचं?
काय बॉलिंग टाक म्हणजे बॅटिंग केली का?
ए खंय जावचा तर मी गाडी घेऊन येतोय. खंय जावचा?